नवीन लग्न झाल्यावर. सासूबाई, स्वयंपाकात काय बनवू? सांगा ना सासूबाई.
अरे बेटा, तू नवीन नवीन नवरी आहे आता, तू काहीच काम नको करू, मी बघते स्वयंपाकाचं, जा तू आराम कर.
नाही नाही सासूबाई, मी करते ना.
अरे मी जा म्हटलं ना तुला.
हॅलो, हा पिंकी. अगो काय गो, माझी सासूबाई इतकी छान आहे. अगं मी काहीच काम करते ना, काहीच करू देत नाही. म्हटलं स्वयंपाक करू का? नको नको. नाही ग, कशाला म्हणणार आहे? नाही नाही, नवीनचं काही नाहीये, नवीन जुनं काहीच नाहीये त्यांना. इतक्या काळजी घेतात त्या माझ्या की काय सांगू ग बाई. भाग्यच लागतं ग बाई असं घर मिळायला ग. आणि माझे खूप भाग्य आहे की मला इतकं छान घर मिळालं आहे. अगं मला काहीच काम नाही करू देत ग. तू कर बाई तुझी तुझी कामं, मी तसे नाही करत. नाही नाही, फक्त आरामच करते मी. हो हो. सासूबाई, मी तुम्हाला चहा आणू का?
नको नको, चाय वगैरे काहीच नाही, मला ऍसिडिटी होते.
ठीक आहे. अहो सासूबाई, मी भाजी तरी निवडते की थोडं द्या ना मला, भाजी निवडू द्या ना.
नको नको, तू नवीन नवीन नवरी आहे, तुझे हात खूपच नाजूक आणि कोमल आहे, तू काहीच नको करू, जा तू.
नाही ना हो सासूबाई, थोडं.
मी नाही म्हटलं ना, जा मी करते.
ठीक आहे. अय्या, माझी सासूबाई किती छान आहेत. सगळे कोणी कोणी सांगतात की तुझी लग्न झाल्यानंतर सासू अशी असते, काही करू लागत नाही, काही कामात मदत करत नाही. माझी सासू तर सगळ्यात वेगळी आहे ना. कशाला तरी कोणी काय चेष्टा करतात काय माहीत बापा. नाही नाही, पण मी माझं खूप सौभाग्य आहे की मला इतकी छान सासू मिळाली आहे. बापरे देवा रे देवा, मी खूप पुण्याचं काम केलं असेल की अशी मला तुम्ही सासू दिली. धन्यवाद देवा, धन्यवाद. लग्नाला एक महिना झाल्यावर. ए सोपी कवर तरी काय बरं माहीत. कोणाचा फोन वाजतोय? फोन उचलायला तर एक तर वेळ नाही मिळून राहिली. हॅलो, हा आई बोल ना. अगं नाही ग, काहीच काम. अरे सकाळपासून इतक्या कामात आहे की मला वेळच नाही. चहा सुद्धा नाही पिली मी आता. हो ग आई, तू खरंच म्हणत होती नवीन नवीन नवरीचे फक्त ते तसंच असतं. अगं मी सकाळपासून कामातच असते, मला कंगी करायला सुद्धा मला वेळ नाही ग. हो ना, झाडू पोचा भांडी कपडे हे ते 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 पूर्ण दिवस आहे. नाही ग, हो मी तुला खरंच नाही सांगायला पाहिजे होतं तसं. सगळं खोटं असते ग, कोणी कोणाचं करत नाही. काही सासूबाई विसूबाई काही चांगली राहत नाही. ठीक आहे ठीक आहे, माझे काम आहेत आता आई पुष्कळ. ठीक आहे, ठेवते मी आता.
ए भवानी.
कुठे गेली? कुठे गेली तर माहिती नाही. काल चाय दिलं का आतापर्यंत? 10 वाजून गेले सकाळची, आतापर्यंत चाय सुद्धा नाही भेटलं मला.
येते सासूबाई, येते. थोडे भांडे लावून देते म्हटलं आणि येते.
बापरे, हे कालचेच भांडे लावत आहे, आजचे भांडे तरी घासले तुम्ही काल रात्रीचे? काय नाही घासले ना? मला माहित होतं असंच करते तू. आणि झाडू केला का? तो पण नाही केला असेल सुद्धा. पूजा ते पण नाही, आंघोळ केली आणि ते आपलं हे फालतूचं काम करताय. काय केलं तुम्ही? देवपूजा सुद्धा व्हायची आहे सकाळी सकाळी, देवांना पूजा करावी असते, ते पण नाही केलं. पोछा मारला? नाही मारला. भांडे घासले? स्वयंपाक सुद्धा नाही केला. तुझा नवरा असाच गेला ड्युटीवर, काही तर काम करायचं. चाय आण पटका माझ्यासाठी, जा उठ लवकर.
हॅलो पिंकी, हो तू खरंच म्हटली होती यार. नाही, कोणी कोणाचं नसतं. काही सासूबाई बिसबाई काही होत नाही ग. हो, तू खरंच म्हटली होती, चेष्टा करत होती तर मलाच वाटलं की तू चेष्टा करत आहे. नाही नाही, तुझं अगदी खरं आहे पिंकी.